इथे आलो आहे आणि आमचे मित्र आहे आणि हे डिगोर साहेब आहे, हे अब्दुल पठाणजी आहे, मंगेशजी शिंदे गमे साहेब आहे, अनेक लोक आहे. सर्व लोकांचं समर्थन दिलं आहे आणि ह्या लोकांचं पेमेंट दिलं नाही. ही कंपनी आहे जय हिंद प्रोजेक्शन कंपनीनी यांना 2 लाख, 35,000, कोणाचे 1 लाख असे काही पेमेंट आहे. अनेक लोकांची लिस्ट आहे. कमीत कमी किती करोडची साहेब?
बोलो. हां,
कमीत कमी आहे 70-80 लाख रुपये आमचे पूर्ण बाकी आहे.
70-80 लाख रुपये या कंपनीने खाऊन बसली आहे आणि
सगळ्या लेबर, सगळ्यांचे लेबरचे मिळून.
सगळ्यांचे मिळून.
70-80 लाख आहे. 70-80 लाख रुपये दिले पाहिजे कंपनीनी आणि ही कंपनी आपल्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. आणि ही कंपनी लोकांना म्हणते की बा आम्ही गव्हर्नमेंट आम्हाला पाठवलं, ही कंपनी पैसे खाण्यासाठी पाठवलं का गरीब लोकांचे पैसे?
3 दिवसा पहिले यांना 1.5 करोड रुपयाचा चेक भेटला, यांना कामाचे पैसेही भेटले.
आणि सांगितलं आम्ही तुम्हाला सांगतो, 2/9ला तुम्ही पेमेंट दिलं नाही, 2/9 पर्यंत किंवा काही
नाही, 2/9 आम्ही आंदोलन चालू केलं, त्या 4 दिवसानंतर आम्ही आमरण उपोषण
आमरण उपोषण करणार आहे. ही कलेक्टर गर्जे मॅडमला माझी विनंती आहे. गर्जे मॅडम कलेक्टर आहे तुमच्या डिव्हिजनच्या, त्या डिव्हिजन मॅडम, मॅडम मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो आणि तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि समजा तुम्ही लवकरात लवकर ह्या कंपनी ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आमरण उपोषण बसू आणि सर्वस्वी काही बी झालं आमच्या कोणत्या एका व्यक्तीला तर सर्वस्वी जबाबदारी तुमच्यावर लागेल.
हा.
हीच विनंती. नमस्कार. जय हिंद, जय भारत.
चालू राहून घराच्या आजूबाजूला पुरणाची पोळी होऊन राहिली आणि आम्ही इथं चून भाकर खाऊन राहिलो. आमचेच पैसे फसून आम्ही पैशासाठी लढा देत आहोत. बस एवढंच बोलून धन्यवाद.
महाराष्ट्र, मी मंगेश गमे, शिवसेना प्रमुख, कळमेश्वर शिंदेगट. मागील यांचे जय हिंद प्रोजेक्ट कंपनीमध्ये ह्या लोकांचे वेंडर म्हणून काम करत होते. यांचे मला वाटते कोणाची JCB, कोणाची पोकलॅन, कोणाचे ट्रॅक्टर, कोणाची बोलेरो पिकअप गाडी वगैरे सवारी, यांचे असे मिळून 70 ते 80 लाख जैन प्रोजेक्ट कंपनीकडे यांचे झालेले आहे. 10 ते 11 महिन्यापासून ही कंपनी अशा ह्या लोकांना फक्त उडवाउडवीची उत्तरं आणि दादागिरी, दमदाटी आणि बदमाशीपणा. आता मागील हे लोक त्यांच्या कंपनीपर्यंत गेले होते की आम्हाला पैसे द्या म्हणून, तर त्या कंपनी जैन प्रोजेक्ट कंपनीने कुठले तरी नागपूरचे गुंडे बोलवले होते आणि इथे या लोकांना मारण्याकरिता इथे खूप मोठा जमावडा त्यांनी केला होता रात्री. पण ते मला वाटते 10 ते 15 मिनिटात ते आले आणि यांनी आपले दरवाजे बंद करून हे बिचारे अंदर थांबलेले होते. त्या वेळेस ते बाकी चालले गेले वापस की पोलीस येणार बा म्हणून. पण आता यांच्यावर परिस्थिती अशी आहे की यात काय जास्तीत जास्त शेतकरी वर्ग पण आहे, पण आज त्यांच्यावर परिस्थिती अशी आहे की ते घरी जाऊन पोळा नाही साजरा करू शकत. आज शेतकऱ्याचा एवढा मोठा सण असून सुद्धा शेतकरी इथे बसून आहे. यापेक्षा लाचारी इथे होऊ शकत नाही, कारण की ही कंपनी एवढी माजलेली आहे की त्यांना पैसे द्यायचे नाही मुळी. त्यांची म्हणणं आहे की तुम्ही काही करा, कुठेही जा, आम्ही यांचे पैसे देणार नाही. दमदाटीची भाषा ते वापरत आहे. आता आपण बघूया की सरकार आपल्याला ह्या लोकांना, गरीब गरीब लोकांना मदत करते की नाही करत. जय महाराष्ट्र. नाही तर आम्ही 4 दिवसांनी आमरण उपोषण तहसील कार्यालय कळमेश्वर इथे करणार. तिथे आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करणार. जय महाराष्ट्र.
आता आमचे कृष्णाजी बगडे साहेब आहे, हे 900 लोकांचं नेतृत्व करतात सिनियर सिटीजनचं. तर आता हे थोडंसं दोन शब्द सांगू.
बोला सर.
मी कळमेश्वर तहसीलदार ज्येष्ठ नागरिक संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आपणाला विनंती करतो की हे जे कर्मचारी आहेत, यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, यांचे मुलंबाळ उपाशी आहेत, यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे, तरी मी आपल्या जय हिंद प्रोजेक्ट कंपनीचे जे अधिकारी आहे, पदाधिकारी आहे, त्यांना अशी विनंती करतो सर्वांतर्फे की त्यांना हा न्याय द्यावा, त्यांच्यावरती जे त्यांचे पैसे जे आहेत थकीत त्यांना देण्याची कृपा करावी, एवढीच मी शासनाला विनंती करतो.
5 मिनिटात बोलतो.
त्यांना मी सीओ पेमेंट द्यावं यांना, काम उलट काम अजून कंटिन्यू ठेवावं आणि पेमेंट देत राहावं आणि तुम्ही काम करून घ्या, पेमेंट द्या, काढू नका.
आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की यांचं पेमेंट ह्या कंपनी जय हिंद प्रोजेक्ट कंपनीवर असून हे 1 ते 1.5 महिना झाले काम न करता इथे राहून राहिले आहे.
बापरे.
त्यांचा जेवणाचा खर्च जो आता एक तर कामाचा पैसा तर येणार नाही, ते याच्या मेहनतीचे ते देऊ नाही शकून राहिले तर का त्याचे कामाचे देणार? फक्त त्यांना जो जेवणाचा खर्च इथे लागून राहिलेला आहे महिना ते 1.5 महिन्यापासून, तो सगळा खर्च जय हिंद कंपनीने आपल्या अंगावर उचलावा आणि त्यांना ते पैसे द्यावे एक्स्ट्राचे. जो यांना आता लागत नाही 1 ते 1.5 महिना जो खर्च यांचा इथे होऊन राहिला तो वाला पैसे द्यावे. जय महाराष्ट्र.
नाही.